अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथून काल एका तरुणाच्या निर्घृण हत्येची बातमी समोर आलेली होती. त्या तरुणाची अक्षरशः सर्व अवयव कापून इलेक्ट्रिक कटरच्या सहाय्याने हत्या करण्यात आलेली होती. तो मृतदेह अखेर दानेवाडी येथील माऊली गव्हाणे या 12वीमध्ये शिकणाऱ्या तरुणाचा असल्याचं स्पष्ट झालं होतं. आपले समलैंगिक संबंध दुसऱ्यांना समजू नयेत यासाठी सागर गव्हाणे आणि शुभम मांडगे या दोन आरोपींनी माऊली गव्हाणेचा अत्यंत क्रूरपणे खून केलेला होता. त्यानंतर आता दानेवाडी गावातील ग्रामस्थांनी एक असा निर्णय घेतलाय की त्यामुळे गावामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता पसरली आहे, तर गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सध्या 12वीची परीक्षा देत असलेला माऊली गव्हाणे हा जेव्हा परीक्षेसाठी गेला होता त्यावेळी 7 मार्चला तो अचानकपणे बेपत्ता झाला. नातेवाईकांकडून त्याचा गावामध्ये शोध घेण्यात आला, मात्र तो काय सापडत नव्हता. अखेर गव्हाणे कुटुंबियांनी माऊली हा बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडे केली. मात्र गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीचा शोध घेऊन सुद्धा तो काय मिळून येत नव्हता. मात्र त्यानंतर 5 दिवसांनी म्हणजेच 12 मार्चला दत्तू मांडगे यांच्या शेतामधील विहिरीमध्ये एक अनोळखी मृतदेह आढळून आलेला होता. या मृतदेहाचे मुंडके हे धडापासून वेगळे करण्यात आलेलं होतं, तर दोन्ही हात आणि पाय कापून बाजूला करण्यात आलेले होते. त्यानंतर हा मृतदेह माऊली गव्हाणे या तरुणाचाच असल्याचं स्पष्ट झालं. हा मृतदेह सापडल्यानंतर मात्र पोलिसांनी अतिशय गतिमान पद्धतीने तपास करत या प्रकरणाचा छडा लावलेला आहे. यामध्ये माऊली गव्हाणे याच्या भावकीतलाच एक तरुण सागर गव्हाणे आणि त्याचा समलैंगिक असणारा पार्टनर शुभम मांडगे या दोघांनीच माऊली गव्हाणेचा काटा काढल्याचं आता उघड झालंय. याबाबतचे सविस्तर वृत्त असं की सागर गव्हाणे आणि शुभम मांडगे यांच्यामध्ये समलैंगिक संबंध होते आणि हेच संबंध माऊली गव्हाणे याला समजलेले होते. त्यामुळे माऊली हा गावामध्ये सांगून आपली बदनामी करेल याची भीती या दोघांना वाटत होती. त्यामुळेच त्यांनी 7 मार्चला माऊलीला गोड बोलून शेतामध्ये नेऊन त्याची निर्घृणपणे हत्या करून त्याचे अवयव हे एका विहिरीमध्ये आणि धड हे दुसऱ्या विहिरीमध्ये टाकलेलं होतं. त्यानंतर आता पोलिसांनी या प्रकरणी सागर गव्हाणे याला अटक केलेली आहे. ही घटना समोर आल्यानंतर मात्र दानेवाडी गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दानेवाडी ग्रामस्थांनी आता माऊली गव्हाणे याचे अंतिम संस्कार हे मुख्य आरोपी असलेला सागर गव्हाणे याच्या घरासमोर करण्याचं ठरवलंय.
त्यामुळे आता दानेवाडी गावाला सध्या पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. प्रशासनाकडून दानेवाडी ग्रामस्थांना समजावण्याचे प्रयत्न केले जात आहेत, मात्र सध्या ग्रामस्थ काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. त्यांनी माऊली गव्हाणे याचे अंत्यसंस्कार सागर गव्हाणेच्या घरासमोर तर दशक्रिया विधी हा शुभम मांडगे याच्या घरासमोर करण्याचं ठरवलेलं आहे.